स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख, 24 जुलै 2024. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया की कपाशी या पिकाला फुटवे न येण्याचे महत्त्वाचे कोणकोणत्या प्रकारचे कारण आहेत. अनेक शेतकरी सुरुवातीला प्रश्न करतात का पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या फवारणीमध्ये कोणकोणत्या प्रकारची औषधी आपण घ्यायला हवी जेणेकरून कपाशी पिकाला जास्तीत जास्त फुटवे येऊ शकतात. पण अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कपाशी पिकाला अपेक्षित फुटवे येत नाहीत. तर याचे महत्त्वाचे कोणकोणत्या प्रकारचे कारण आहेत याची डिटेल आज आपण माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनलचा सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा आणि जर आपण नवीन असाल तर नक्कीच आपण प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये कपाशी पिकाची संपूर्ण डिटेल माहिती लिखित हिंदी, मराठी आणि इंग्लिश या भाषेमध्ये घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आणि पहिला विषय आहे तो म्हणजे फवारणी करताना किंवा फवारणी व्यवस्थापन करत असताना कपाशी या पिकावर कुठल्याही प्रकारची अशी औषधी आहे का जेणेकरून ती फवारणीमध्ये आपण घेतल्यानंतर जास्तीत जास्त फुटवे येऊ शकतात? तर एकदम चुकीचं आहे. कपाशी या पिकावर फुटवे अधिक येण्यासाठी, जास्तीत जास्त फुटवे येण्यासाठी कुठल्याही प्रकारची औषधी नाही. शेतकरी मित्रांनो, आपण कुठल्याही प्रकारचं टॉनिक घेतलं, कुठल्याही प्रकारचं विद्राव्य खत घेतलं किंवा कुठल्याही प्रकारचं स्टिम्युलंट आपण फवारणीमध्ये घेतलं तर कपाशी या पिकामध्ये फुटव्याचं जे अंतर आहे, दोन फळफांद्यातील अंतर हे अधिक आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर जेवढं जास्तीत जास्त प्रमाणात फुटव्याचं अंतर अधिक येईल तेवढ्याच जास्तीत जास्त प्रमाणात जिथं पाती लागते त्याचंसुद्धा अंतर आपल्याला अधिक वाढलेलं बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, काही अशा पण औषधी आहेत ज्या आपण फवारणी घेतल्यानंतर त्यामध्ये लिवोसिनचे प्रमाण असल्यामुळे कपाशी पिकाची वाढ अपेक्षित होत नाही. म्हणजेच आपण जिथून फवारणी केली तिथून फळफांद्या जवळजवळ आलेल्या आपल्याला बघायला मिळतात. पण या पद्धतीमध्ये जेच आपण अमृत पॅटर्न पद्धतीने शेती करतो या पद्धतीमध्ये कपाशीची उंची ही 10 ते 12 फुटापर्यंत आपल्याला उंच झालेली बघायला मिळते आणि बुडापासून ते शेंड्यापर्यंत दोन फळफांद्यातील अंतर आपल्याला सारखं बघायला मिळते. याचा अर्थ असा नाही की या पद्धतीमध्ये आपण लिवोसिनसारखे कुठलेही औषधे मारतो किंवा अधिक प्रमाणात फुटवे येण्यासाठी असे कुठल्याही प्रकारचे औषधे मारतो असं नाही. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा विषय आहे की कुठल्याही प्रकारचे या पद्धतीमध्ये टॉनिक नाही, कुठल्याही प्रकारचे विद्राव्य खत नाही किंवा कुठल्याही प्रकारचे आपण नत्रयुक्त खत अधिक प्रमाणात देत नाहीत. शेतकरी मित्रांनो, नंतर दुसरा महत्त्वाचा विषय की कपाशी या पिकाला फुटवे न येण्याचे महत्त्वाचे कोणकोणते कारण आहेत. सर्वात महत्त्वाचं आणि पहिला कारण आहे ते म्हणजे जर आपण कपाशीवर कपाशी लावली असेल तर अशा ठिकाणी पहिली फळफांदी ही लवकर म्हणजे जमिनीपासून जे 2 किंवा 3 इंच यायला हवी ती येत नाही. पहिली फळफांदी ही 4 ते 5 किंवा 6 इंचापर्यंत आपल्याला कपाशीवर कपाशी घेतलेल्या शेतामध्ये बघायला मिळेल. मग ज्वारीचं शेत असो किंवा मक्याचं शेत असो अशा ठिकाणी सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे खालून फुटवे बघायला मिळत नाहीत. हे एक महत्त्वाचं कारण आहे. यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे जर सुरुवातीला आपल्या शेतामध्ये अधिक प्रमाणात गवत झालं असेल, तण झालं असेल, झाडाच्या जवळ खूप तण झालं असेल तर अशा ठिकाणी सुद्धा कपाशी उभाट वाढलेली आपल्याला बघायला मिळते. त्या ठिकाणी सुद्धा फुटवे कपाशी या पिकामध्ये बघायला मिळत नाहीत. यानंतर तिसरं महत्त्वाचं कारण आहे, जर आपण कुठल्याही प्रकारचं सुरुवातीला टॉनिक दिलं असेल किंवा कुठल्याही प्रकारचं आपण विद्राव्य खत दिलं असेल, जसं की 19-19 असो किंवा असे कुठल्याही प्रकारचे विद्राव्य खत जर आपण फवारणीमध्ये दिले असेल तर त्या ठिकाणी सुद्धा कपाशी या पिकाला अधिक प्रमाणात फळफांद्या म्हणजेच फुटवे बघायला मिळत नाहीत. आणि चौथं महत्त्वाचं कारण आहे, जर आपण खत व्यवस्थापन करताना फुलीवर खत दिलं असेल किंवा पेरणी करताना किंवा पेरणीच्या पहिले अनेक शेतकरी जे सुपर फॉस्फेट शेतामध्ये फेकून देतात, सुपर फॉस्फेट किंवा कुठलंही खत जर आपण टोकन करण्यापूर्वी किंवा टोकन करताना दिलं असेल किंवा टोकन झाल्यानंतर 10 ते 15 दिवसाच्या दरम्यान खत दिलं असेल तर अशा ठिकाणी सुद्धा आपल्याला कपाशी पिकाला फळफांद्या फुटवे बघायला मिळत नाहीत. पाचवं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे जर आपण नत्रयुक्त खतं दिलं, जसं की आपण सुरुवातीला युरिया दिला असेल किंवा 18-18 दिलं असेल किंवा 20-20-13 दिलं असेल किंवा 15-15 दिले असेल किंवा DAP दिलं असेल किंवा ज्या खतामध्ये अधिक नत्राचे प्रमाण आहे आणि पोटॅश किंवा इतर जे प्रमाण आहे ते कमी आहे, अशा ठिकाणी सुद्धा आपल्याला कपाशीची वाढ ही अधिक बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला अधिक फुटवे कशा पद्धतीने ओळखायला हवे याच्याविषयी आपण माहिती घेऊया. आता महत्त्वाचं जे कारण आहे 1 ते 1.5 आता महत्त्वाचं जे कारण आहे, कपाशीची उंची 1 ते 2 फुटापर्यंत असताना कमीत कमी 20 ते 22 फळफांदे असणं गरजेचे आहे, कमी जास्त. आणि कपाशीची उंची 3 किंवा 4 किंवा 5 फुटाच्या दरम्यान कपाशीला कमीत कमी 30, 35 ते 40, 45च्या दरम्यान फळफांदे असणे गरजेचे आहे. कपाशीची उंची जर अधिक वाढली आपली 6, 7, 8 फूट झाला तर अशा ठिकाणी 50, 55, 60च्या दरम्यान फळफांदे असणे गरजेचे आहे. आता कपाशीला मुख्य फळफांदे किती असायला हव्यात? कपाशी पिकाला मुख्य फळफांदे हे कमीत कमी 3 ते 4 असणे गरजेचे आहे. काही अशा व्हेरायटी आहेत ज्याला मुख्य फळफांद्या कमी येतात, पण काही अशा पण व्हेरायटी आहेत जसं की लॉंग ड्युरेशनची जर आपण व्हेरायटी घेतली तर याला मुख्य फळफांद्या अधिक येतात आणि अर्ली व्हेरायटी घेतली तर याला मुख्य फळफांद्या कमी येतात. पण जर आपण चांगल्या प्रकारे अंतर मेंटेन केलं आणि जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळाला तर त्या आलेल्या फांद्याला सुद्धा जास्तीत जास्त बोंड आपल्याला बघायला मिळतात. तर कपाशी या पिकाला मुख्य फळफांद्या ह्या कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 4, 5, 6 पर्यंत सुद्धा आल्या तर आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन कपाशी या पिकाचे मिळू शकते. तर पहिल्याच वर्षी आपण आपल्या शेतामध्ये परिपूर्ण नियोजन करू शकणार ना, तर पहिल्या वर्षी आपण 35, 40, 50 जरी फळफांद्या लावलं तर चांगल्या प्रकारे कपाशी पिकाचं उत्पादन आपण घेऊ शकता. कपाशी पिकाचे नियोजन करत असताना दोन फळफांदीतील अंतर सुरुवातीला 1, 2, 1.5 इंच असणे महत्त्वाचे आहे आणि जसं जसं कपाशीची उंची वाढेल तसं तसं कपाशीच्या दोन फळफांदीतील अंतर 2 किंवा 3 इंचाच्या आत असणे गरजेचे आहे. त्यामुळेच कपाशी या पिकाचे विक्रमी उत्पादन आपण सहज घेऊ शकाल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूब चॅनल. नमस्कार.